Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे यासाठी ॲडव्होकेट सदाशिव भाऊंसह वैभव दादांनी जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. खानापूर येथील शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रासाठी शंभर कोटींच्या तरतुदीची मागणी करण्यात आली आहे. ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील यांच्यासह वैभव दादांनी अजितदादांकडे याबाबतची मागणी केली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील याबाबत तातडीने कार्यवाहीचे आदेश सचिवांना दिलेत, अशी माहिती राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे सुरू व्हावे यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेमध्ये ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी ठराव मंजूर केल्यानंतर ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी आणखी एक महत्त्वपूर्ण माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. वैभवदादा पाटील यांनी दिलेली माहिती अशी की, खानापूर येथे विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे यासाठी विद्यापीठाच्या मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये ठराव मंजूर करून घेतला होता. यानंतर अजितदादा पवार यांनी उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या सचिवांना संबंधित प्रकरणाची शिवाजी विद्यापीठ प्रशासनाकडून त्वरित मागणी करून घ्यावी अशा सूचना करून खानापूर येथे हे उपकेंद्र करण्याबाबत कार्यवाही करा असे निर्देश दिले होते. यानंतर माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील यांच्यासह वैभवदादा पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. तर या बैठकीत वैभवदादांनी प्रस्तावानुसार उपकेंद्रासाठी शंभर कोटीची आर्थिक तरतूद तात्काळ करावी अशी मागणी केली. या मागणीनंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तात्काळ उपकेंद्रासाठी शंभर कोटींच्या आर्थिक तरतूद मंजुरीसाठीचे आदेश दिले, अशी महत्त्वपूर्ण माहिती देत ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विशेष प्रयत्न केल्याबद्दल प्रसिद्धीपत्रकाद्वारे आभार मानले आहेत.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.